आज आपण येथे बीट आणि गाजराचा डोसा बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीचा. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी एक गाजर घेऊन त्याला छान सोलून घेतल्यानंतर त्याचं पुढचं आणि मागचं बूड चाकूच्या सहाय्याने कट करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने येथे मी अर्ध बीटही कट करून घेतल्यानंतर त्याला छान सोलून घेण्यास सुरुवात केलेली आहे. येथे जे आपण 4 बारीक कांदे घेतलेले आहेत त्यांनाही छान सोलून घेतल्यानंतर हे तिन्ही जिन्नस मी येथे पाण्यातून स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. त्यानंतर येथे मी गाजर आणि बीटाला किसणीच्या साहाय्याने छान बारीक किसून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण या पद्धतीने गाजर आणि बीट छान किसून घेतो तेव्हा ते डोस्यामध्ये छान शिजलं जातं. जे आपण बारीक कांदे घेतलेले होते त्यांना मी आडवे कट केल्यानंतर त्यांना हाताच्या साहाय्याने छान कुस्करून घेतलेलं आहे. येथे 1 वाटी पीठ घेऊन गव्हाचं त्याला छान चाळून घेतल्यानंतर ते सुद्धा मी या बॅटरमध्ये येथे घालून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी येथे 2 वाटी पाणी घालून घेऊन हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतलेलं आहे. येथे आपलं बॅटर घट्टसर दिसत आहे, त्यामुळे यामध्ये अजून 1 वाटी पाणी मी ॲड केलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊन ते परत छान मिक्स करून घेऊन ते 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यास सोडून दिल्यानंतर येथे पॅनवर 1 चमचा तेल घालून घेऊन त्यामध्ये जे आपण डोस्याचं बॅटर तयार केलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरच आपण या डोस्यावर झाकण घालून घेऊन तो डोसा 2 ते 4 मिनिटे छान शिजून घेणार आहोत. जेव्हा आपण या पद्धतीने हा डोसा शिजून घेतो तेव्हा त्यामधलं गाजर आणि बीट आणि कांदा छान शिजला जातो. येथे आपल्या डोस्याचा कलर बदललेला आहे. आता मी ह्या डोस्याला पलटी करून घेतल्यानंतर त्यावर परत झाकण ठेवून त्याला 2 ते 4 मिनिटे छान शिजून घेतल्यावर इथे आपला गाजर आणि बीटाचा पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.